आम्ही आधी पडायचं काम केलं, आता आमचा उमेदवार निवडून येणार, सर्व पार्टीची मतं आमच्या उमेदवाराला मिळणार असं आमदार बच्चू कडू म्हणाले आहेत. आमदार बच्चू कडू यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. बेलोरा विमानतळावरून विमान उडत नाही, शकुंतला धावत नाही, तेव्हा कोणता विकास नवनीत राणांनी केला अशी टीका त्यांनी केली आहे. आमची निवडणूक जातीवर नाही तर मुद्द्यावर आहे. navneetrana यांनी विकासाचं काम केलं असतं तर आम्ही राणा कुटुंबासोबत असतो असं आमदार बच्चू कडू म्हणाले आहेत.
मैं पहले बार चुनाव लड़ा था, बहुत कम वोट से गिरा था. बाद में हमने दो बार चुनाव लड़ा और हमने हमारी जो ख्वाब थी कि भाई amravati लोकसभा में मेरा अधूरा सपना था, वो अब दिनेश जी बुब पूरा करेंगे. पूरी ताकत से लोग साथ में हैं. जिस तरह से मैं मेरे लोकसभा चुनाव में माहौल जिस तरह से निर्माण हुआ था, उसी तरह से होगा और बहुत अच्छे ताकत से चुन के आएंगे.
मागच्या निवडणुकीत आपण उमेदवार उभा केला होता, मताधिक्य मोठ्या प्रमाणात मत घेतले होते. काय राहणार परिस्थिती आता या निवडणुकीमध्ये?
आतापर्यंत आम्ही पाडाची भाषा बोलत होतोय, आता निवडून याची भाषा बोलतोय आणि आमचा उमेदवार निवडून येईल.
एकीकडे महायुती, एकीकडे महाविकास आघाडी.
कसं आहे, नेत्यांच्या हातून निवडणूक गेली आहे, जनतेच्या हातात निवडणूक येणार आहे आणि जनतेची सगळी बाजू आमच्या बाजूने आहे. नेता तिकडे, कार्यकर्ता आमच्याकडे, पैसा तिकडे, जनता आमच्याकडे, असं एक समीकरण आहे. आणि तुम्हाला मी सांगतोय, हा पुऱ्या हिंदुस्थानातला एक वेगळा रिझल्ट राहील. सगळी ताकद एका इकडे असल्यावरही सामान्य गोरगरीब जो काही सगळ्या समाजातला, आणि ही निवडणूक अशी राहील का सगळ्याच पार्टीची मतं आम्हाला भेटणार. हा चमत्कार आहे आणि हा चमत्कार हिंदुस्थानात फक्त amravatiमध्ये घडणार आहे. सगळ्या पार्टीचे, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे लोक आम्हाला मत मारेल आणि ही निवडणूक प्रहारच्या हाती देईल. दिनेश भाऊ सगळ्यात जास्त मतानं निवडून येणार विदर्भात.
लोकसभेचं काय अजेंडा राहील प्रहारचा?
खरं तर हे चांगलं तुम्ही प्रश्न विचारला. झेंडा कोणता राहील याच्यापेक्षा अजेंडा काय आहे? अजेंडा शेतकऱ्याचा आहे, मजुराचा आहे, वंचित घटकांचा आहे. जे जे काय अडचणीत असेल, आजही दिव्यांगाचे 5% केंद्र खर्च करत नाही. संत्रा उत्पादक शेतकरी अजूनही संत्र्याच्या बागाच्या बागा नष्ट करायला तयार आहे. अशा विचित्र अवस्थेमध्ये संत्रा उत्पादक आहे. सगळ्यात जास्त कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत या 3 ते 4 वर्षामध्ये आलाय. सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, मेळघाट आपण अजून जर पाहिलं तर अजूनही त्याला स्थलांतरित व्हावं लागतं. केंद्राची MREGS योजना पाहिजे त्या पद्धतीनं खासदारांना जर राबवली असती तर माझ्या मेळघाट आदिवासी बांधवाचं स्थलांतर थांबलं असतं. पण अयशस्वी आहे, कुठलंही काम केलं नाही. फिनले मिलचा कामगार अजूनही ओरडतं. आम्ही हळदी कुंकाचे कार्यक्रम घ्यायचे आणि लोकांना कुंकू पुसण्याची वेळ आणायची, असे धोरणं राबवायचे, तर हे फार चुकीचं आहे. आणि या सगळ्या मुद्द्यावर आमची निवडणूक ही मुद्द्यावर आहे, जाती आणि धर्मावर नाही, तर ते मुद्द्यावर आधारित आहे आणि त्या पद्धतीने आम्ही समोर जाऊ.
नवनीत राणांनी खूप काम केलंय याआधी आणि दुसऱ्यांदा सुद्धा नशीब आजमावत आहेत.
मला वाटतं तुम्हाला एखादं काम माहीत असेल तर सांगा, म्हणजे मग मी मान्य करेन.
प्रहार
आपल्याला माहीत आहे का?
जनता म्हणते अशी चर्चा
तुम्ही जो प्रश्न विचारला तर त्यातला एक काम तर सांगा ना तुम्ही. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही एक काम सांगा, हारलो आपण.
काम केलं. बेलोरा विमानतळाचं काम सांगितलं म्हणजे त्यांनी आम्ही पूर्ण काम केलं.
तुम्हाला काय वाटतं बेल्लोरा विमानतळात?
तुम्ही सांगा, स्वतः बघा
तुम्ही सांगा ना मला. हा तुमचा तुम्हाला प्रश्न आहे.
नाही, तुमचा उमेदवार तुम्ही रिंगा उभा केलेला आहे.
अरे बेलोरा विमानतळामध्ये काय नवीन घडलं? आज प्रायव्हेट फ्लाईट उतरू शकत नाही तिथे, जनरल फ्लाईट काय येणार आहे? एकंदरीत तुम्ही सांगा, टेक्स्टाईलचं धोरण इथं राबलो आपण, amravati चं टेक्स्टाईल झोन डिक्लेअर केलं आणि केंद्राचा टेक्स्टाईलचा उद्योग बंद पडतोय. याच्यापेक्षा शोकांकिता काय असू शकतं? आज आम्ही जर पाहिलं, मिहान जर पाहिलं तर फेल्युअर आहे. विदर्भातल्या नागपूरच्या त्या मिहानमध्ये हजारो लाखो तरुणांना काम भेटेल अशा अशा अपेक्षा होत्या आणि ते तर सुरू झालंच नाही पाहिजे त्या ताकदीनं. आणि इथे आम्ही जर पाहिलं तर इथलं टेक्स्टाईल उद्योग केंद्र सरकारचा आपण बंद पाडला. असं एक नाही 23 उद्योग, एका उद्योगामध्ये 1000 जर कामगार पकडले तर 23,000 लोकांचे हात रिकामे करून ठेवले आपण. यावर खरं तर बोललं पाहिजे. शकुंतला धावता धावत नाही, विमान उडता उडत नाही. तर याच्यावर कसं आहे, आता शेवटच्या टप्प्यात काही आश्वासन कसं एखादं फ्लाईट सुरू झाली असती तर कदाचित आम्ही त्या बाबतीत राणा कुटुंबासोबत राहिलो असतो. पण कोणता मुद्दा आहे सोबत राहायचा? कोणता एक मुद्दा सांगा तुम्ही का ज्याच्यामुळे आम्ही सोबत राहू?
तो बीजेपी के खिलाफ लड़ोगे या कांग्रेस के खिलाफ लड़ोगे आप? और उनके आने के बाद किसके साथ जाओगे?
हम देश के हित में और वंचित घटिया जो दुर्लक्षित है, किसान है, मजदूर है, व्यापार है, इनके साथ लेकर इस सभी पक्षों के खिलाफ लड़ेंगे, सबके साथ रहेंगे.
उनके आने के बाद किसके साथ रहेंगे?
आप बोलेंगे उसके साथ जाएंगे.
नाही, जशी.
महायुतीसोबत गेले होते आपण.
जैसा अभी बीजेपी है तो हमारी पीजेपी है, आप ख्याल में रखो.
याआधी आपण शिंदे गटासोबत गेले होते, आता
ते काय ठरवून गेलो होतो का? वेळेवर झालं, कार्यकर्त्यांना सांगितलं, विचारलं, माहिती घेतली. या amravati जिल्ह्याचा जिथं जिथं चांगला फायदा होईल, ज्यांच्यामध्ये सगळ्यांचं समाधान होईल, सगळ्यांचं, तो निर्णय वेळेवर घेऊ.
यानी आपका सारे ऑप्शन खुले जाने के लिए, बाद में उनके आने के बाद में कहीं पे भी जा सकते हैं, जो अपना फायदा हो जाएगा.
देखो, अभी वो बात नहीं है, अभी चुनाव लड़ने की बात है, अभी चुनाव लड़ने की बात है. और चुनाव लड़ने के बाद अभी इस तरह से बातें उस जिसका जिसे तुम चुनाव में उसका कुछ असर गिरेगा, इस तरह से ये पत्रकार परिषद उधर मत लेके जाओ. मैं ये चाहता हूँ कि हमें पहले जीतना है. एक बार जीतेंगे तो हमारे दिमाग में amravati है.
बच्चू कडू विधानसभेमध्ये
हम ये बोलते हैं कि अगर यहाँ का विमानतळ शुरू नहीं होता तो मुंबई का विमानतळ बंद करेंगे हमारे दिनेश भाऊ.
शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन बच्चू कडू विधानसभेत डरकाळी फोडत आहेत. आता पुढील टप्प्यामध्ये जर आपल्या निवडणुकीमध्ये
बिलकुल, जे काही आता आयात होतं, तुरीची डाळ आयात केल्या जातं, तिकडे कापसाच्या गाठी आयात केल्या जातं, कांद्यावर निर्बंध घातल्या जाते. या सगळ्या गोष्टीवर काम करणारा, कष्ट करणारा, कुठल्याही जाती धर्मातला असू दे, त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम आता लोकसभेमध्ये एक मात्र खासदार दिनेश भाऊ बुब राहील.
एनडीए में साथ रहते मनमुटाव कहाँ है? एनडीए में साथ रहते मनमुटाव कहाँ है?
नहीं, मुझे समझा नहीं.
अभी आप एनडीए के घटक दल थे,
थे, है, नहीं भी है.
मनमुटाव कहाँ है?
अभी कहाँ है? हम तो यहाँ मैत्रीपूर्ण लड़त रहे ना, यहाँ की लड़त मैत्रीपूर्ण है. अगर वो चाहते हैं कि नहीं होना तो हम तो कल भी निकल सकते हैं, हमारे में क्या गम है.
थेट navneetrana विरोधात तर नाही का?
बिल्कुल नहीं थे. देखो, वो तो बहुत छोटा, बहुत छोटा है. navneetrana और राणा परिवार प्रहार का एक लफ्ज भी नहीं है. आप ये समझो पहले, हम बड़े उड़ान के लोग हैं. हमारा ना कोई नेता है ना बाप है. हमारा बाप हमारा बाप है जो है. इनके इनके बाप बदलते जाते, बदलते रहते. बच्चू को उन्होंने 20 साल में झंडा नहीं बदला, प्रहार का हाथ में लिया, उसके साथ लोगों के साथ में अभी तक लड़ा है.
आपलं म्हणणं आहे की बाप बाप रहेगा.
बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहित आहे तरी सांगावं लागतं.
नाही, तुम्ही स्पष्ट केलं बरोबर आहे.
<laughs>